नमस्कार, मी वैभव पवार आपलं युवा भारत न्यूजमध्ये या ठिकाणी सर स्वागत करत आहे. आज आपण या ठिकाणी वेळापूर या गावी आलो आहे आणि आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत त्या आपण जाणून घ्यायचं आहे. नमस्कार सर, आपलं सर नाव सांगा.
नमस्ते नमस्ते, मी नितीन चौगुले, उघडेवाडी, मा माजी उपसरपंच ग्रामपंचायत उघडेवाडी, सध्या सदस्य आहे ग्रामपंचायत उघडेवाडी. हे सोमनाथ भोसले प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष व शा शालेय व्यवस्थापन समितीचे अ, अध्यक्ष आहेत उघडेवाडी. हे योगेश काटकर आबा हे म- ग्रामपंचायत सदस्य आहेत. हे आमची परिचय आपला.
सतरा तारखेला तुम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं वेळापूर या ठिकाणी उघडेवाडी आळंदी पंढरपूर रोड लगत असलेल्या उघडेवाडी या चौकामध्ये काय समस्या आहेत नेमकं, कारण करायचं रस्ता रोको आंदोलन करायचं कारण काय होतं?
आम्ही सतरा जानेवारी रोजी अ, रस्ता रोकोचं निवेदन अ, प्रांत अधिकारी माळशिरस तालुका व एन एच आयचे कार्यकारी संचालक माननीय श्री बोडके साहेब यांना निवेदन दिलं होतं की पंढरपूर फलटण रोडवरील उघडेवाडी जंक्शन येथे आम्हाला गतिरोधक पाहिजेत. आमच्या उघडेवाडीतील अ, पहिली ते बारावीपर्यंत चारशे ते पाचशे विद्यार्थी अ, ये जा करतात आणि आठवडा बाजार हा वेळापूरला शनिवारी असतो. तिथे अ, आमच्यातील ज्येष्ठ नागरिक, महिला वगैरे बाजारसाठी येतात. अतिशय धोक्याचं अ, तिथं जंक्शन झालेलं आहे. त्यासाठी आमच्या बाजूने अ, त्यांना आम्ही ग्रामपंचायतमार्फत पाच सहा वेळा पत्रव्यवहार केले. त्यावर त्यांचं काही आमच्या ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर आलं नाही. त्याबद त्यामुळे आम्ही उघडेवाडी ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांनी मिळून सतरा तारखेला अ, गतिरोधकसाठी रस्ता रोकोचं आयोजन केलं. परंतु अ, त्यांनी सतरा तारखेला येऊन आम्हाला लेखी आश्वासन दिलं की तिथून पुढे दहा दिवसात आम्ही तुम्हाला गतिरोधक बसवून देऊ. हा लेखी आश्वासन अ, वेळापूर पोलीस स्टेशनचे लिगाडे साहेब आणि एन एच आयचे राऊत साहेब आले होते, त्या दोघांनी दिले.
एकंदरीत सर त्यांच्याकडून काय मागणी आली तुम्हाला?
आम्ही केलेल्या त्यांना गतिरोधक आणि आमच्या हद्दीतील मागितले होते, पण त्यांनी गतिरोधकसाठी आम्हाला दहा दिवसाची मुदत मागितली. सतरा तारखेपासून आज अ, एक तारखेपर्यंत अ, त्यांनी काही बसवलेलं नाही. आम्ही स्वतः राऊत साहेबांशी संपर्क साधला. त्यांच्याकडे जे कंस्ट्रक्शन आहे त्या कंस्ट्रक्शनकडे त्या गतिरोधकसाठी मटेरियल नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. आणखी आम्ही अ, आचारसंहिता असल्यामुळे नऊ तारखेपर्यंत त्यांची वाट पाहणार आहे. त्यानंतर पुन्हा ग्रामपंचायत व ग्रामस्थाच्या वतीनं आंदोलन कर छेडण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि नऊ तारखेनंतर जर ते नऊ तारखेपर्यंत त्यांनी नाही जर बसवलं तर आम्ही तुमच्या न्यूज चॅनलच्या वतीने त्यांना विनंती करतो की आपण नऊ तारखेच्या आत गतिरोधक बसवून द्यावेत, अन्यथा आम्हाला रस्ता रोको करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि त्याची त्यांनी अंमलबजावणी करावी अशी मी त्यांना आपल्या न्यूजमार्फत विनंती करीत आहे. पंढरपूर आळंदी महामार्गावर या माऊली महाराजांची पालखी जर त्या वर्षी येते, जर त्या महिन्यात एकादशी निमित्त वाहनांची फार गर्दी असते, त्यामुळं आमच्या चौकात उघडेवाडी जंक्शन येथे गतिरोधक बसवणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचणार आहेत, एखाद्या विद्यार्थ्याचे प्राण वाचणार आहेत. वेळीच या गतिरोधकची व्यवस्था एन एच I यांच्याकडून व प्रशासनाकडून व्हावी ही अपेक्षा आम्ही बाळगत आहे.
हाच तो उघडेवाडी चौक. याच ठिकाणी उघडेवाडी ग्रामस्थांची अशी विनंती आहे की या ठिकाणी व्हावं. या गेल्या मागच्या सतरा तारखेला या ठिकाणी मोठं आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं. प्रहार संघटनेचे असतील, सोमनाथ जी असतील परत किंवा नितीन चौगुले असतील, या सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मोठं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. संबंधित नॅशनल हायवेच्या यांनी पण या ठिकाणी विनंती केलेली आहे की आम्ही दहा दिवसात स्पीड वगैरे या ठिकाणी या चौकात बांधतो. तुम्ही पाहू शकता बघा किती भरधाव वेगाने या ठिकाणी गाड्या जात आहेत. सध्याला या ठिकाणी गरज आहे, कारण शाळकरी विद्यार्थी आहेत, मुलं आहेत या ठिकाणी येत असतात आणि इथूनच आळंदी पंढरपूरला जाणारे वारकरी लोकांची संख्या भरपूर असते. पायी प्रवास करणारे काही लोक आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता, गाड्या जातात येतात. हे धोकादायक आहे. या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हावं.